संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानाने, छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाने, महात्मा फुलेंच्या संघर्षाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या या महाराष्ट्र भूमीत आयोजित आजच्या विशेष सोहळ्यात सन्माननीय अध्यक्षांचं, प्रमुख पाहुण्यांचं, उपस्थित मान्यवरांचं आणि माय मराठीच्या तमाम लेकरांचं मी शब्दसुमनाने स्वागत करते. मी समीक्षा शेळके बालिका दिनानिमित्त स्त्री भ्रूण हत्या या विषयावर बोलण्यासाठी आज येथे उभी आहे. मित्रांनो, मुली आईच्या पोटातील मुलीचा गर्भ बघा आईला काय हाक मारतोय. आई आई जन्म हा घेऊ दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे, तू जसे जग पाहिले तसे मला पाहू दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे. परमेश्वर प्रत्येकाच्याच घरी जाऊ शकत नाही, त्याच्या जागी तू आहे कसे तुला कळत नाही. परमेश्वर प्रत्येकाच्याच घरी जाऊ शकत नाही, त्याच्या जागी तू आहेस कसे तुला कळत नाही. जगात येऊनी मला आनंदाने जगू दे, जगात येऊनी मला आनंदाने जगू दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे. हुंडा लागतो मोठा म्हणून त्रास माझा वाटतो का? हुंडा लागतो मोठा म्हणून त्रास माझा वाटतो का? जरा तुझ्या मायेचा म्हणून असा वाटतो का? जरा तुझ्या मायेचा म्हणून असा वाटतो का? राखीसाठी दादाच्या निदान मला येऊ दे, राखीसाठी दादाच्या निदान मला येऊ दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे. तू बहीण, तू कन्या, तू एक स्त्री आहे. तू बहीण, तू कन्या, तू एक स्त्री आहे. काल जिथे तू होतीस आज तिथे मी आहे. काल जिथे तू होतीस आज तिथे मी आहे. तू जसे विणले नाते तसे मला विणू दे, तू जसे विणले नाते तसे मला विणू दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे. आई आई तू सांग ना ग बाबाला, मला कुणाकडेच घेऊन नका जाऊ, त्यांच्याकडे खूप तीक्ष्ण असे हत्यारे असतात, ते त्यांच्या हत्याराने माझ्या नाजूकशा हातांवर पायांवर घाव घालतील, माझ्या शरीराचे तुकडे तुकडे करतील, मला मारून टाकतील. आई तू सांग ना ग बाबाला, मला जगात यायचंय, मला जगायचंय, माझ्या डोळ्यांनी मला हे पूर्ण जग बघायचंय. आई आई मला जन्म घ्यायचाय ग आई. आई मी तुझं सगळं ऐकल, मला पायातले पैंजण नकोय, मला कानातलं कानातले नकोय, मला पायातलं पैंजण नकोय, मला कानातलं कानातले नकोय. मी ताईचे जुने ड्रेस पण घालेल ग, पण मला दादांसारखा एकदा बर्थडे साजरा करू दे. आई आई मला जन्माला येऊ दे.
मुलगा वंशाचा दिवा असला म्हणून काय झालं? मुलगी वंशाची पणती असतेच ना. मुलगा वंशाचा दिवा असला म्हणून काय झालं? मुलगी वंशाची पणती असतेच ना. पोरापायी पोरीला टाकतान का मारून, पोरापायी पोरीला टाकतान का मारून, मग सांगा तुम्ही सून आणतान कोठून धरून, मग सांगा तुम्ही सून आणतान कोठून धरून. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. जर सगळ्यांनाच मुलगी नकोय तर आई, बहीण, आत्या, मावशी हे नातेच नष्ट होतील. मग मुलगाही नाही आणि मुलगी नाही. जेथे विठोबाला विठाई म्हणण्यात येतं, जेथे विठोबाला विठाई म्हणण्यात येतं, म्हणूनच सगळ्यांना धन्यता वाटते. जेथे या पृथ्वीला भारत माता म्हणण्यात येतं, जेथे या पृथ्वीला भारत माता म्हणण्यात येतं, छत्रपती शिवाजी महाराजांना तळपता सूर्य आठवता आला तो फक्त आणि फक्त जिजाऊ साहेबांमुळेच ना. मग तरी तुम्हाला मुलगी नकोय का? जर त्या मुलीला आईच्या गर्भात बोलता आलं असतं ना तर ती म्हणली असती, सांग ना ग आई काय गुन्हा मी केला, सांग ना ग आई काय गुन्हा मी केला, जन्म माझा होण्याआधीच प्राण माझा गेला, जन्म माझा होण्याआधीच प्राण माझा गेला. जब फूल न होते धरती पर, जब फूल न होते धरती पर तो फल कहाँ से आएंगे? ऐसा करके तू वंश कैसे बढ़ाओगे, ऐसा करके तू वंश कैसे बढ़ाओगे. बोलायला थोडी खंत वाटते. आज तीनशे वर्षानंतर या मातीला, या भूमीला शिवाजी महाराजांची गरज आहे. जिजाऊ साहेब त्या काळी म्हणायच्या, अंगणातली तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्यांची गैर केली जाणार नाही. पण आता आता आपण बघतोय माझ्या छोट्याशा चिमुकलीवर बलात्कार होतोय, तिच्यावर अन्याय अत्याचार होतोय. माझी बहीण दिल्ली येथे डॉक्टरकीचे शिक्षण घेत होती, तिच्यावर सुद्धा अत्याचार झाला. त्या नराधमाने तिच्यावर पण बलात्कार केला. आता तुम्ही सांगा मला, तिला आणखी न्याय मिळाला का? सांगा, न्याय मिळाला का तिला? तुमच्या या छोट्या चिमुकल्या बहिणीची तुम्हाला विनंती आहे की मुलगी वाचवा, देश वाचवा, मुलगी वाचवा, देश वाचवा. धन्यवाद.